माझ्या माहेरी ग राशील कुठवरी, लगन झाल्यावरी जाण परया घरी, लगन झाल्यावरी जाण परया घरी. नऊ महिने हृदयात वागवल तुझला, शेवटी ग सोडून जाशील आम्हाला. जणू पाखरावानी त्वा मारली बरारी, लगन झाल्यावरी जाण परया घरी. बाई जव्वर तुला हान तव्वर माहीर, आजवर होती डोळ्यांच्या समोर. तुला विकल ग बाई मांडवाच्या दारी, जणू चुकली ग कळपातली हारणी. लागील लगीन निघाली वरात, कवळ्या मनाची माय रडती घरात. इड्याईची मैया दरी ग छातीला, चिमणी बुरकून उडाली गेली वसासरीला. ऐकून गे ग लेकीवाल्या आई, लेकीच्या जातीचं खर काही नाही. या वासुदेव मामान गाईल ही दान, लेकीच्या जातीचं परायाचं दान. रामकृष्ण.